हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर करत आहे, तर ती तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
पहिले कोथिंबीर चांगली स्वच्छ साफ करून धुवून घ्यायची, त्यानंतर कट करायची. आणि हे वाटण घेतले हिरवं, याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, जिरे, लसूण. आता याच्यामध्ये टाकत आहे
चण्याचं पीठ,
चण्याचं पीठ, बेसन पीठ, चण्याचं पीठ दोन्ही एकच असतं.
आणि आपण थोडं
आता ह्याच्यामध्ये हे पीठ टाकल्यानंतर ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. तांदळाच्या पिठाने छानपैकी क्रिस्पीनेस येतो.
आणि तांदळाचं पीठ
आता हे तांदळाचं पीठ टाकत आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ टाकणार आहे याच्यामध्ये. आता हे टाकत आहे ज्वारीचं पीठ आणि बघू शकताय तुम्ही तिन्ही पीठ टाकून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण छानपैकी एकत्र करून घ्यायचंय आणि याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे आणि लाल तिखट किंवा गरम मसाला हे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण ते आवडीनुसार, कारण की खूप जास्त तिखट होतं.
मीठ टाकायचं त्यामध्ये
आता याच्यामध्ये टाकत आहे थोडी हळद,
थोडीशी हळद, लाल मसाला टाक, नको.
लाल तिखट पण टाकायचं असेल तर टाकू शकतात, पण आम्ही नाही टाकत आहे कारण की खूप जास्त आता हिरवी मिरची वगैरे टाकलेली आहे तर खूप तिखट होईल. आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे ओवा, अजवाईन, जेणेकरून टेस्ट पण छान लागते आणि यांनी पचन पण छान होतं, काही त्रास होत नाही म्हणून टाकायचं असतं. तर तुम्ही भजी वगैरे काही केलं त्याच्यामध्ये सुद्धा ओवा टाकत जा, चांगला असतो शरीरासाठी. आता हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचंय. आता हे असे बनवून घ्यायचे जेणेकरून आपण याला बॉईल करून घेणार आहे, शिजवून घ्यायचे. तुम्ही कोणताही आकार तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकतात. आमच्याकडे असं बनवलं जातं, म्हणजे हे नंतर त्याच्या वड्या कट करायला सोयीस्कर जातं. हे असं बनवून घेतलंय आणि ही पुरण हे डाळ हे करतात त्याची चाळणी आहे. आता याच्या हे आपण बॉईल करायला ठेवणार आहे. इथे आता ठेवलेलं आहे हे वाफवण्यासाठी, पाणी तापण्यासाठी, आणि मग आता त्याच्यावरती हे ठेवायचंय.
ठेव वाफवून.
आता हे ठेवलेलं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचंय. आणि किती मिनिटं हे होणार मम्मी?
पाणी उकळलं की 10 मिनिटं.
पाणी उकळून झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिटं ठेवायचंय, मग ते बनतं.
आता दाखवते नंतर. अशा या बनलेल्या आहेत. आता याला आपण थंड करून घेऊयात आणि याच्या वड्या करूयात. ते ठेवले तेल गरम करण्यासाठी. तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता, शॉलो फ्राय पण करू शकतात. आम्ही शॉलो फ्राय करतोय. ज्यांना जास्त ऑइली आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने केलं तरी चालतं. आणि अशा पद्धतीने आता हे आपल्या वड्या रेडी होणार आहेत आणि फक्त फ्राय करायच्या आहेत. तर तुम्हाला साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवसांनी रेसिपीचा व्लॉग येतो आपला, तर कशी झाली आहे हे कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओंसहित. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.